रेडी का? हो, तुम्हाला खाता येईल का असं? थोडस साईडला द्या ना. 30 सेकंदामध्ये बर्गर संपवून दाखवायचा आहे. कमीत कमी पेपरमध्ये आणि हातामध्ये राहायला नाही पाहिजे. ठीक आहे, रेडी? ओके, काउंट डाऊन. तुम्ही तर पूर्ण असे घास वेगळे वेगळे करून ठेवले. हा, 1/2 ठीक आहे, पण एवढा असं उद्या मी व्हिडिओ जर अपलोड केला तर म्हणते ना, हे काय आहे?
जाऊ दे, जाऊ दे, तेवढं तर तुम्ही
हा, काल 3, 2, रेडी? धक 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 धक. Count down, 1, start. Let's go, come on, come on, come on.
मागून बघा, मागून बघा.
7 second, let's go, come on. 10 second. जिंकलं पाहिजे एक जण तरी. Wow, 17, 18, let's go. 20 second, 10 second more, let's go, come on. 24, 25, let's go. 27, 29, 30, stop. Congratulation, एक जण जिंकलेला आहे.
सर, तुम्ही लय प्रेशर आणले बरं का लेडीज वरती.
हॅलो, हो, त्या लेडीज जिंकलेल्या आहेत.
हो, जोरदार ताली हो जाए उसके लिए.
टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. मी रूल्स आणि रेग्युलेशन सांगितलेले, प्लेटमध्ये आणि हातामध्ये नसायला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही एका सेकंदात पण काय विषय नाही, प्राइज देणार. ओके, कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही जिंकलेले आहेत 500 रुपीज. तुम्हाला एकदमच लास्टला जे जे जिंकेल त्यांना प्राइज देऊया. ओके, चला नेक्स्ट राऊंड. गाईज रेडी? करायचं चालू? अगोदरच नाही बरं का? हा, खाली वगैरे तर नाही ना काय? Count down, start, let's go, come on,
Come on, खा सकते हो आप जल्दी.
come on, come on. 5 second, come on, मॅडम, एक सेकंड, एक 25 सेकंदात जर बर्गर खाल्ला तर 1000 रुपये VIP tea point कडून. Come on, let's go. Come on, 20 second, come on, 22, 23, 24.
पीछे पीछे
Okay, 30 second, let's go. Come on, come on, 1, stop. एक जण जिंकलेले आहेत.
पीछे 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 पीछे.
Congratulation madam.
चला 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 लवकर.
करणार आहे का? लास्ट चेअर आहे फक्त.
सर आहे इथे.
आहे का? ओके.
बाकी लोग शांत प्लीज, बच्चे लोग शांत.
तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का? मी काय सांगितलेलं, प्लेट पेपरमध्ये आणि हातामध्ये नसायला पाहिजे. एका ताईंनी काय केलं माहितीये? Start, let's go, come on, come on, come on, come on, 5 second, let's go, come on, 15 second, wow, 20 second. एक जण जिंकलेले आहेत. ओके, काय विषय नाही आहे. कम ऑन, कम ऑन. अर्धा तास कुठे आणि 30 सेकंड कुठे? 25 सेकंदात. ओके, ठीक आहे. आणि इथं खाली बसलेल्यांना मनापासून आभार, ऐकल्याबद्दल, थोडस खाली बसल्याबद्दल, कालवा शांत केल्याबद्दल. आपण चॅलेंज स्टार्ट करतोय. टाळ्या वाजवा, सपोर्ट करा.
ताली वाजवून सपोर्ट करा.
आरडा ओरडा, आपण काय कुठं मिरवणुकीला नाही आहे ओरडायला, हे करायला. ठीक आहे, ready? Cameraman action. Okay guys, ready? खाली ठेवा. यांनी ट्राय केलेलं आहे ऑलरेडी, काहीच विषय नाही.
शांत शांत
ठीक आहे, काउंट डाऊन हा. 3, 2, 1, start. Let's go. Come on, come on. फक्त 25 सेकंद आहेत बॉईज साठी.
शांत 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 शांत
बर्गर संपला पाहिजे. Come on, come on, let's go.
शांत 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 शांत.
एक जण जिंकलेला आहे.
एक जण जिंकले sir.
Come on, let's go. 20 second, 22, 23, 24, 5, stop. ना फक्त शुभम शेटनी बर्गर खिशात नाही ना भरला? चावी पडली आहे खाली कुणाची तरी.
हा, ओके, मुलांनी मागे
चला,
Sit down.
यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ठीक आहे, द्यायला पाहिजे का? नक्की का? पैसेच नाही आहेत तर हक्काच आहे का? मिळालंच पाहिजे. ठीक आहे, काय विषय नाही. हे कॅश देतो एक जणाला कोणाला तरी, बाकीचे जे आहेत ते मी ऑनलाईन करतो, कारण की आता 2000 आणि बॉईजमध्ये 2 आहेत म्हणजे 3000, एवढं काय कॅश कॅरी करत नाही कोण, तर बाकीचे मी ऑनलाईन करतो. ठीक आहे, लगेच करतो, टेन्शन घेऊ नका. आहे का? द्या ना मग 3000 द्या, मी करतो ऑनलाईन. मालक उभा आहे किंवा मी इथं उभा आहे म्हणून असं नाही, ठीक आहे, लोकांना पण कळू द्या, काय विषय नाही. ठीक आहे, येस ताई.
खूप चांगलं होतं बर्गर, खूप म्हणजे टेस्टी होतं, छान टेस्टला छान होतं.
खूप टेस्टी होता burger. I appreciate that quality is best.
Okay, thank you so much. मंडळ आभारी आहे खूप खूप. या 4 लेडीज जिंकलेल्या आहेत आपलं बर्गर चॅलेंज. यांना देणार आहोत आपण 500-500 रुपये कॅश प्राईज. एकदा टाळ्या वाजवा यांच्यासाठी. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद, मंडळ आभारी आहे. यांनी 25 सेकंदामध्ये बर्गर खाऊन दाखवलेला आहे. 10 सेकंद, अरे बाप, ठीक आहे, 500-500 रुपये. Okay, thank you so much, मंडळ आभारी आहे.